तर रत्नागिरीतील गुहागरमध्ये झालेल्या शुक्रवारच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गातील ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांचा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. वैभव नाईक यांच्या कार्यालयाबाहेर आणि घराबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. गुहागरमधील भास्कर जाधव आणि निलेश राणे यांच्या कालच्या घटनेचे पडसाद सिंधुदुर्गात उमटू नयेत म्हणून पोलिसांनी खबरदारी घेऊन नाईक यांच्या घराबाहेर आणि कार्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. Uddhav thackeray यांच्या कणकवलीतील सभेनंतर जे वातावरण निर्माण झालं त्या अनुषंगानं पोलिसांनी वैभव नाईक यांच्या सुरक्षेत वाढ केली आहे. शुक्रवारच्या घटनेमुळे पोलीस बंदोबस्त वाढवला असेल, मात्र त्याची गरज नाही. शिवसैनिक जिल्ह्यातील दहशत मोडण्यासाठी समर्थ आहेत. राणे ज्या पद्धतीनं उत्तर देतील त्याच पद्धतीनं उत्तर देऊ, अशी प्रतिक्रिया आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे.
खरं तर कालच्या वातावरणामुळे लावला असेल, परंतु त्याची काही गरज नाही. शिवसैनिक या जिल्ह्यामध्ये दहशत मोडण्यासाठी समर्थ आहेत आणि भाजपचे असू दे किंवा राणे समर्थक असू दे, ज्या पद्धतीने उत्तर दिले त्याच पद्धतीने आम्ही पण त्याच पद्धतीने उत्तर देऊ.